पहा मग आता आपल्याला एकूण मतदान भेटलं किती झालं तर एकूण मतदान झालंय 1,05,000, हे आपण लिहून टाकलं एकूण मतदान. आता काढायचं आपल्याला विजयी उमेदवार. विजयी उमेदवाराला किती मतदान मिळालं असेल ते आपल्याला काढायचं आहे. तर विजयी उमेदवाराची टक्केवारी बघा, विजयी उमेदवाराची टक्केवारी किती आहे 65%, याला 35% आहे, त्याला 65%. सरळ सरळ काढून घ्या. बघा 30% बरोबर 30% बरोबर किती आहे तर 31,500 हे लिहून टाकलं. नंतर सर विजयी उमेदवाराला 65% मिळाला तर हे 65% बरोबर किती हे आपल्याला एवढं करून घ्यायचं, 65% बरोबर किती. चला तिरपा गुणाकार करा. हे बघा इकडे इकडे असं तिरपा गुणाकार करून घ्या. मग सर 65% बरोबर हे टक्केवारी चिन्ह नाही देऊ आपण, 65% बरोबर 31,500 आणि भागाकारात किती रे, भागाकारात किती रे, तर वरचे 30% बरोबर किती. बस हे असं आपल्याला करायचं, काटाकाटी करायची. चला काटाकाटी करणं चालू करू. बघा बघा हा एक शून्य हा एक शून्य कट, इथे गुणाकारात चिन्ह असणार आहे, ते गुणाकारात चिन्ह आपण देऊन टाकू. सर 65% बरोबर 65% बरोबर 65 गुणिला 31,500 भागाकारात किती रे, तर तुम्ही म्हणसाल सर 30. काटाकाटी करणं चालू करा. बघा 0 0 कट 0 0 कट. परत सांगतो 31,500ला 3 न व्यवस्थित भाग द्या, गडबड करायची नाही. 3 1 3, 3 ने 1ला भाग जात नाही म्हणून 0, 3 5 15, वरचा 0 जशास तसा, गुणिले किती रे, तर तुम्ही म्हणसाल सर 65, गुणिले किती 65. आता आम्हाला यांचा गुणाकार जमला पाहिजे पटापटा. बघा हा 0 मी साईडला लिहून टाकला, हा 0 साईडला लिहिला. 65 गुणिला किती राहिले 105. चला गुणाकार आपण इकडे करू, गुणाकार इकडे करू. सर 105 गुणिला 105 गुणिला किती आहे 65, तर पटापट जमलं पाहिजे. चला सर 5 5 25, 25 5, हातचे आले 2, 5 0 0, हातचे आले 2 जशास तसे, 5 1 5. चला इथे जागा सोडून देऊ. 6 5 30, 30 0, हातचे आले 3, 6 0 0, हातचे आले 3 जशास तसे, 6 1 6. हे 5 जशास तसे सर, 2 जशास तसे, 3 आणि 2 5 आणि 3 8 जशास तसे, हे 6 जशास तसे. ठीक, मग हे इथे लिहून टाकले सर 3 8 2 5 म्हणजे 68,250 एवढे मत कोणाला भेटले, विजय उमेदवाराला भेटले. कोणाला भेटले, विजय उमेदवाराला एवढं मतदान भेटलंय. किती भेटलंय 68,250. सर टोटल मतदान झालं होतं 1,05,000, 1,05,000 पैकी 68,250 एवढं मतदान विजय उमेदवाराला भेटलं. तर राहिलेलं भाऊ पराभूतला भेटला असणार आहे. तर मग सोपी गोष्ट आहे. मग इथे एकदा आपण विजयीचं पण लिहून टाकू, हा गुणाकार मिटवून टाकतो कारण आपल्याला इकडे दुसरी गोष्ट पण काढायची, पराभूत उमेदवाराला किती भेटलं इथे लिहून टाकतो. विजयी उमेदवाराला मिळालेलं मतदान, विजयी उमेदवाराला मिळालेलं मतदान किती आहे तर 68,250 एवढं विजयी उमेदवाराला आहे. एवढं कोणाला आहे, विजयी उमेदवाराला. तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे. चला तर मग पटकन पराभूतचं पण काढून घेऊ की पराभूत उमेदवाराला किती भेटला असेल. काही नवीन करायचं नाही, तेच पराभूत उमेदवाराला, पराभूत उमेदवाराला, पराभूत उमेदवाराला मिळालेलं मतदान बरोबर. सर हे जशाच तसं करा, पटापट सोडवा. सर 30% बरोबर, 30% बरोबर 31,500 लिहून टाका, 31,500. ठीक. नंतर सर आपल्याला विचारलं पराभूत, आणि पराभूतला किती टक्के भेटलं रे? 35%. पराभूतला किती टक्के भेटले? 35%. मग लगेच जमलं पाहिजे. सर 35% बरोबर किती? 35% बरोबर किती? या दोघांचा करायचा तिरपा गुणाकार, दोघांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. 35 गुणिला 31,500 लिहून टाका. 35 गुणिला सर 31,500 भागाकारात हे 30 जशास तसे. भाई सर 30 ने आत्ता भाग दिला हो, आत्ता भाग दिला हो, मग 30 ने याला कितीचा भाग गेला होता रे? तुम्ही म्हणसाल सर 1050 आणि गुणिले किती रे? तर तुम्ही म्हणसाल सर 35. चला करा पटापट, करा पटापट, जमलं पाहिजे. 35चा पाडा आला पाहिजे. आता तुम्हाला जर नसेल तर तुम्ही सरळ सरळ 1050 गुणिला 35 करू शकता. मी कसं करतोय त्याच्याकडे लक्ष असू द्या, म्हणजे तुम्हालाही जमेल. हा शून्याला मी पहिल्यांदा साईडला लिहून टाकतोय. सर 35 1 35, 35 5 175, 175शी 5 हातचे आले 17, हातचे किती आले रे? 17. ठीक. सर 35 1 35, 35 0 0 आणि हा 17 इथे ठेवला. आता हातचा राहिला फक्त 1. 35 1 35, 35 आणि 1 36. माझा आन्सर येणार आहे 36,750. एवढं मतदान कोणाला भेटलं असेल रे? तर पराभूत उमेदवाराला भेटलं असेल. कोणाला भेटलं असेल? पराभूत उमेदवाराला एवढं मतदान आपलं भेटलं असेल असं म्हणायला गेलं. मग आपल्या तिन्हीच्या तिन्ही प्रश्नाचे बघा आन्सर एकदा पराभूतचं लिहून टाकू द्या. पराभूत बराबर, पराभूत बराबर, ठीक, किती आहे? 36,750, 36,750 एवढं पराभूत उमेदवाराचं मतदान आहे. आता विजयी भेटलं, पराभूत भेटलं, दोन्ही मिळून बी भेटले, म्हणजे आमच्या तिन्हीच्या तिन्ही प्रश्नाचे आन्सर आम्हाला भेटलेले आहेत आणि तिन्ही प्रश्नाचे आन्सर आपल्याला जमले पाहिजे. ठीक. तर बघा या दोघांची बेरीज पण सेम यायला पाहिजे. हे 2 0 0 0 इथे लिहून टाकला, 5 आणि 5 10 0, हातचा आला 1, 7 आणि 2 9, 9 आणि हातचा आला 1 10, 10 0, हातचा आला 1, 8 आणि 6 14, 14 आणि 1 15, 15 5, हातचा आला 1, 6 3 9, 9 आणि 1 10, म्हणजे 1,05,000 पुन्हा तेच आलंय. म्हणजे आमचं पहिलं एकूण मतदान 1,05,000, विजयीला भेटलं 68,250, पराभूतला भेटलं 36,750. मग या तिघांपैकी कोणताही प्रश्न विचारला तर तो आपल्याला प्रश्न सोडवता यायला पाहिजे आणि जमला पाहिजे. असे प्रश्न आपल्या परीक्षेला, सर्वसेवेला आणि MPSC खूप वेळेस विचारलेले असतात, तर बऱ्याच वेळेस विचारलेले आहे. तर आता याच प्रश्नाची मी लेवल थोडीशी अजून वाढवतो, याच प्रश्नाची लेवल आता थोडीशी वाढवतो. मागच्या तीन प्रश्नामध्ये म्हणजे हा एक प्रश्न आणि हा एक प्रश्न, तिन्ही प्रश्न सेम टाईपचे होते, तर हे तिन्ही प्रश्न तुम्हाला जमतील अशी अपेक्षा आहे. आणि आता थोडीशी लेवल वाढवतो. कोणती लेवल बघा, आतापर्यंत जे मतदान होत होतं, जेही मतदान होत होतं ते 100% आपण वैध मानत होतो, म्हणजे लीगल मानत होतो, कोणतंच मतदान कट नव्हतं होत, चुकीचं नव्हतं होत. आता या मतदानापैकी काही मतदान वैध राहील आणि काही मतदान अवैध राहील.
अवैध. ठीक सर, वैध आणि अवैध म्हणजे काय? सर वैध म्हणजे लिगल, म्हणजे व्हॅलिड आहे, ते आपल्याला चालतं मतदान. आणि अवैध म्हणजे ते कोणालाच नाही, ते इनव्हॅलिड आहे, ते कोणालाही भेटणार नाही. अशा दोन गोष्टी होणार आहेत. तर असं मतदानावरचे प्रश्न आता आपण आपल्याकडे चालू करणार आहोत. हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे, हे प्रश्न सगळ्याच परीक्षांना जवळपास विचारलेले असतात. चला तर बघा हे पुढचे प्रश्न बघा, हे प्रश्न एकदा व्यवस्थित वाचून घ्या. प्रश्न वाचला की लगेच क्लिक झाला पाहिजे. दोन उमेदवार उभे असलेल्या एका निवडणुकीत, दोन उमेदवार उभे असलेल्या एका निवडणुकीत, एका निवडणुकीत ज्या उमेदवाराला 44% मते मिळाली, किती टक्के मते मिळाली? 44% मते मिळाली, तो 1600 मतांनी हरला. जर त्या निवडणुकीत 8% हे महत्वाचा मते अवैध ठरली, म्हणजे 8% मते हे इनव्हॅलिड होती, कोणालाच नाही, कोणालाच नाही, ते ना विजयीला भेटणार ना पराभूतला भेटणार, ते कोणालाच भेटणार नाही, ते इनव्हॅलिड आहेत, म्हणजे बोगस मतदान आहे असं आपण इनडायरेक्टली म्हणतो. मग नावं द्या, समजा आपण म्हणूयात त्या निवडणुकीत एक ना एक पांडू होता असं म्हणूयात. काय होता म्हणून आपण? एक पांडू होता म्हणून, आणि दुसरा धोंडू होता म्हणून. ठीक हा ना सर, नावं तर लय भारी आहेत, काय टेन्शन नाही, नावावरून काय गरज नाही. मग आपल्याला निवडणुकीत मतदान किती झालं ते बघा. निवडणुकीत पहिल्यांदा मतदान होणार सर 100% मतदान होणार. किती टक्के होणार? 100%. ऐका व्यवस्थित सर, निवडणुकीत मतदान तर 100% होत असतं, पण या 100% मतदानापैकी 8% मतदान हे अवैध आहे. काय आहे? अवैध, म्हणजे ते व्हॅलिड नाही, त्याला आपण घेऊ शकत नाही. मग सर 8% मतदान अवैध आहे तर ते कोणालाच भेटणार नाही, ना ते विजयीला भेटेल ना ते पराभूतला भेटेल. व्यवस्थित आहे का? ते मतदान ना विजयी उमेदवाराला भेटणार आहे ना ते पराभूत उमेदवाराला भेटणार आहे. तर विजयी उमेदवाराला किंवा मग पराभूत उमेदवार, दोघांपैकी कोणालाही भेटणार नाही ना सर, दोघांपैकी कोणालाही भेटणार नाही. म्हणजे याचा अर्थ मतदान झाले फक्त 92%. किती टक्के झाले? 92%. बघा 100%तलं अवैध 8% गेले, विजयी उमेदवार किंवा पराभूत उमेदवार. आता एकचं कंपॅरिझन बघा, 44% मते मिळाली तरी तो 1600 मताने हरला, म्हणजे जो पराभूत आहे त्याला 44% मते मिळाली. किती टक्के मते मिळाली? 44%. आणि मग याला जर 44 भेटले असेल तर हे 44 आणि हे 8 किती झाले रे? 52%. तर याला राहिलेले भेटणार ना, मग राहिलेले किती टक्के आहेत? तर 48% आहेत. ते एवढं आम्हाला पटापट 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 जमलं पाहिजे. बघा सर 8% मतदान हे तुमचं अवैध ठरलंय, नो प्रॉब्लेम. सर 8% पराभूत उमेदवाराला 44% भेटलाय, नो प्रॉब्लेम. आणि विजयी उमेदवाराला 48% मते भेटले, नो प्रॉब्लेम. ठीक, ह्या आम्हाला तीन गोष्टी झाल्या. तिघांची बेरीज करून बघा सर, 44 आणि 8 52, 52 आणि 8, सॉरी 52 आणि 48 100, 100% मतदान आमचं झालं. हे त्याचं डिस्क्रिप्शन झालं. हे डिस्क्रिप्शन आम्हाला परफेक्ट जमलं पाहिजे.
आता व्यवस्थित बघा, व्यवस्थित बघा, या 8% आपल्याला काहीच घेणं देणं नाही. 8% आपल्याला काही घेणं देणं नाही का? नाही, ते साईडला पडलं, ते साईडला पडलं, आपल्याला त्याची काही गरज नाही. ठीक, मग आपल्याला काय म्हटलं बघा, मग आपल्याला काय म्हटलं सर, एका उमेदवाराला 44% मते मिळाली. आपल्याला आपण म्हणूया ते पांडूला 44% मते मिळाली, तरी सुद्धा तो 1600 मताने हरला म्हणले. किती मताने हरला म्हणलं रे? 1600 मताने हरला. हे बघा 1600 मताने हरला. सर याला 44 मिळाले तर याला किती मिळतील सर? 48%. ठीक सर, या 8%चं हे 8% मतदान झाले पण ते अवैध आहे, ते ना विजयीला भेटणार ना पराभूतला भेटणार, कोणालाही भेटणार नाही, म्हणून ते अवैध साईडला पडणार. पण ते झाले बरं का मतदान, ते झाले मतदान, ते कोणाला पडणार नाही. मग सर याच्यापेक्षा याला किती टक्के कमी भेटले? तर सर याला 48 आणि याला 44 ना, तर याला 4% कमी भेटले. 4% कमी म्हणजे 4% मताने तो हरला म्हणून. किती टक्के मताने? 4% मताने तो हरला. काय म्हणावं लागेल? 4% मताने हरला. आणि हरलेल्याची संख्या किती दिली रे? 1600 मताने हरला म्हणलं. किती मताने हरला? 1600 मताने हरला. ठीक झालं बघा, मागच्या प्रश्नासारखं आपल्याला टक्केवारी भेटले. काय भेटले? 4% बरोबर 1600 मते. 4% बरोबर किती मते रे? 1600 मते. तर भेटले की नाही बघा बरं रे, भेटले की नाही बघा बरं रे. तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे. ठीक बघा, परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो, लई सोपी गोष्ट आहे, फक्त नवीन असाल तर समजण्यास थोडीशी अवघड जाते. सर 2 उमेदवार निवडणुकीत 100% मतदान होणार आहे, काय विषय नाही. सर 100% मतदान झालंय, ओके नो प्रॉब्लेम. त्यापैकी 8% मतदान अवैध आहे, म्हणजे राहिलं 92%. 92% 44% याला भेटलं तर राहिलेलं याला भेटणार 48%. झाले असे मिळून 100%. मग ज्याला कमी पडलं तोच ना, 44% वाला जिंकेल का 48 वाला रे? तर तुम्ही म्हणाल गेल 48 वाला जिंकणार, 44% वाला तर जिंकत नाही. ठीक, मग याच्यापेक्षा याला किती टक्के कमी भेटलं? तर तुम्ही म्हणसाल सर 4% कमी भेटलं. 4% कमी भेटलं म्हणजे 4% मताने हरला, म्हणजे 1600 मताने हरला. तर हे असं आपल्याला जमलं पाहिजे. तर हे इकडचं डिस्क्रिप्शनवरून तुम्हाला चांगल्या प्रकारे कळेल असं मला तरी वाटतं. चला आपल्याला काय विचारलं बघा, त्या निवडणुकीत एकूण किती मतदान झाले? एकूण म्हणजे 100%. ते अवैधवालं पण आणि वैधवालं पण दोन्ही पण मतदान काढायचे आपल्याला, दोन्ही पण काढायचे, फक्त वैधवाले नाही, दोन्ही पण मतदान जेवढं झालं तेवढं. तर पटापट काढा मग. बघा सर 4% बरोबर 4% बरोबर 1600 आहे, तर वैध एकूण मतदान काढायचं आहे आणि एकूण मतदान हे नेहमी 100% असतं, मग ते वैध असो किंवा अवैध असो, तर हे एकूण मतदान आपलं 100% असणार. ठीक, तेवढं लक्षात असू द्या. बस यांचा काय करायचा तिरपा गुणाकार. चला करा मग. बघा सर 100 गुणिले 1600, 100 गुणिले 1600 भागाकारात किती येईल? तर 4. चला काटाकाटी करा, काटाकाटी करा आणि जमलं पाहिजे पटापट. 4 1 4, 4 चौक 16, हे 2 0 जशास तसे. सर तुमच्याकडे कोण राहिले? तर 400 आणि गुणिले 100 आहे, हे 400 गुणिले 100, तर याच्यावरचे 2 0 उचलायचे, याच्यावर आणून ठेवून द्यायचे. किती मतदान झालं असेल टोटल? तर 40,000 मतदान त्या निवडणुकीत झालं असेल. किती मतदान झालं असेल? 40,000 मतदान.
आणि हे आपलं एकूण मतदान आहे. मग ते तुमचं व्हॅलिडवालं आणि इनव्हॅलिडवालं म्हणजे अवैधवालं आणि वैधवालं दोन्हीच्या दोन्ही मतदान आहे, दोन्हीच्या दोन. ठीक, तर असं आपल्याला म्हणावं लागेल की त्या निवडणुकीत 40,000 मतदान झालं. आणि मग त्याच्यापैकी कोणाचं विचारू द्या, त्याच्यापैकी जर आपल्याला विजयीचं विचारलं, कोणाचं विचारलं? विजय. बघा आपण पटापट काढू शकतो, विजयी बराबर. सर विजयी जर काढायचं असेल तर काय करणार तुम्ही, तर पटकन काढणार आहे भाई. 4% बरोबर 1600, 4% बरोबर 1600. विजयी विचारलं तर विजयीची टक्केवारी किती रे? 48% बरोबर किती, 48% बरोबर किती, असं आपण करणार. ठीक, विजयी विचारलं तर मग सर काटाकाटी करण्यासाठी आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागेल. 48 गुणिले 1600 भागाकारामध्ये किती रे? 4. चला बघा सर 4ने 1600ला भाग देऊ, 4ने कोणाला भाग देऊ? 1600. 4 1 4, 4 चोक 16, वरचे 2 0 जशास तसे. तुमच्याकडे राहिले सर 48 गुणिला 400. चला बघा हे 2 0 साईडला लिहून टाका, राहिले 48 चोक, मग 4 8 4 8 32, 32 2 हातचाले 3, 4 चोक 16 आणि हातचाले 3. सर 19,200 मतदान हे कोणाला भेटलं असेल? विजय उमेदवाराला. कोणाला? विजय उमेदवाराला. टक्केवारी कोणाची घेतली बघा, 48% विजय उमेदवाराची घेतली, तर 19,200 उमेदवार सॉरी मतदान हे विजय उमेदवाराला भेटलं असेल, 19,200. तर मी याला एकदा थोडंसं साईडला लिहून टाकतो म्हणजे आपल्याला भरपूर सारी जागा भेटेल. ठीक, हां इकडं वाढलं हे विजय उमेदवाराला. चला चला आता काय करू, पराभूतला किती भेटला बघूयात. पराभूतची टक्केवारी किती आहे रे? 44%. सेम प्रोसेस करा सर, पराभूत उमेदवाराला मिळालेलं मतदान बराबर सर 4% बरोबर 1600. आपल्याला पराभूतची टक्केवारी माहिती आहे 44%, 11 पट आहे, 1600ची 11 पट डायरेक्ट डायरेक्ट. सर 44% बरोबर किती? बस तिरपा गुणाकार. चला करा, 44 गुणिला 1600 भागाकारात किती रे? 4. चला बघा भाग देतो, भाग देतो, इथं थोडंसं वेगळं देतो, 4 1 4 आणि हे 11 4 चौक 44 असं म्हणत असतो ना, 4 1 4 4 1 4. ठीक, मग नंतर सर 11 गुणिला 1600, 11 गुणिला 1600, हे 2 0 साईडला, 16चा 11 सोबत गुणाकार करत बसायचं नाही, 16ला 16चे 6 लिहून टाका, दोघांची बेरीज 6 आणि 1 7 आणि हा 1 17,600, 17,600 एवढं मतदान कोणाला भेटलं असेल? पराभूतला. 19,000 मतदान विजयीला भेटलं, 17,600 मतदान पराभूतला भेटलं. राहिलेलं मतदान अवैध आहे आणि अवैध किती टक्के आहे? 8% आहे. तर ते अवैध मतदान पण काढून घेऊ, म्हणजे विजयी काढलं, पराभूत पण काढलं, आता हे अवैध पण काढून घेऊ. अवैध मतदान बराबर, हे अवैध सोपं जाईल, लई सोपं जाईल, काय अडचण येणार नाही है ना. अवैध सर 4% बरोबर 1600, सेम एकावरूनच काढू शकतो आपण. तर 8% बरोबर किती? 8% बरोबर किती? बस यांचा करा तिरपा गुणाकार. सर 8 गुणिले 1600 आणि भाग करा सर 4, 4ने 8ला भाग दिला, 2चा गेला, 1600ची दुप्पट 3200, म्हणजे 3200, 3200 एवढं मतदान काय झालं असेल? अवैध झालं असेल. काय झालं असेल? अवैध. असं आपल्याला जमलं पाहिजे. मग आपलं एकूण मतदान 40,000, विजयी उमेदवाराला 19,200, पराभूत उमेदवाराला 17,600 आणि अवैध मतदान 3,200. या तिघांची जर तुम्ही बेरीज केली तर ते तिघांची बेरीज किती आली पाहिजे? 40,000 आली पाहिजे, असं आपल्याला म्हणावं लागेल. तर असे प्रश्न महत्त्वाचे प्रश्न असतात. कोणते? तर ज्यामध्ये काही ना काहीतरी मतदान अवैध असतं, असे प्रश्न आपले महत्त्वाचे असतात, ते प्रश्न आपल्याला जमले पाहिजे. ठीक, तर चला, हे तर मला वाटतं आता तुम्हाला सगळा प्रश्न क्लिअर झाला असेल. असाच एक हे एकच प्रश्न आहे बरं का, याच्यापैकी चारपैकी कुठलाही येऊ शकतो. एकूण मतदान किती जो आपल्याला विचारला तो एकूण मतदान किती, दुसरा प्रश्न येऊ शकतो विजयी उमेदवाराला किती, तिसरा प्रश्न येऊ शकतो पराभूतला किती, चौथा येऊ शकतो अवैधला किती. म्हणजे ॲट अ टाइम आपण चारही प्रश्नाचे आन्सर काढत आहोत. ठीक, तर असाच एक प्रश्न घेतो, चारही आन्सर आपण त्याच्यामध्ये काढणार आहोत. व्यवस्थित प्रश्न वाचायचा, सोडवण्याचा प्रयत्न करायचा. मी सेट करतो तोपर्यंत तुमचा प्रश्न लिहिणं झाला पाहिजे. ठीक, बघा इकडे बघा, तुम्ही तुमचं लिहिणं प्रश्न झाला पाहिजे. चला, दोनच उमेदवार उभे असलेल्या निवडणुकीत ज्या उमेदवाराला 42% मते मिळाली तो 12,000 मताने, थोडंसं मतांची संख्या इथे मोठी आहे तर ते काही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त पर्सेंटेज व्यवस्थित काढायचं. 12,000 मतांनी हरला. जर त्या निवडणुकीत 10% मतदान अवैध झालं, व्यवस्थित आहे का आता? 10% मतदान अवैध. पुन्हा तेच बघा सर, कोणत्याही निवडणुकीमध्ये 100% मतदान होत असतं, 100% मतदान होत असतं. या 100%मध्ये 10% मतदान अवैध झालं. अवैध म्हणजे इनव्हॅलिड आहे, ते आपल्याला पकडता येणार नाही, पण ते झालंय मतदान, हा ते मतदान झालंय, तर इथे लिहून टाका अवैध मतदान 10%. ठीक, हे झालं 10%. नंतर काय म्हटलं बघा, एका उमेदवाराला 42% मते मिळाली, तो विजयी आहे का पराभूत आहे त्याचं नंतर बघूत आपण. 42% मते मिळाली, किती टक्के मते मिळाली? 42%. हे 42%. सर एकाला 42 भेटली, अवैध 10% आहे, 42 आणि 10 52% झाली, तर राहिलेल्याला किती भेटले असेल? 48% भेटले असेल. किती टक्के भेटले असेल? 48%. मग मला एक सांगा रे तुम्ही, विजयी कोण होणार? 42% वाला होईल का 48% वाला? सर ज्याला जास्त टक्के असतील तो विजयी होणार, म्हणजे 48% वाला विजयी असणार आहे. तर विजयी उमेदवार किती असेल? 48% वाला. आणि पराभूत उमेदवार 42% वाला, तर हा पराभूत. आणि अवैध मतदानाचं इकडे काही घेणं देणं नाही, ते फक्त बाहेर पडलेलं असतंय असं लक्षात असू द्या. हे भेटले आपल्याला टक्केवारी, विजयी उमेदवाराला 48, पराभूत उमेदवाराला 42 आणि अवैध किती तर 10%. असं आमचं डिस्क्रिप्शन झालं पाहिजे. बघा 48, 42 आणि 10% या तिघांची मिळून बेरीज 100% आले पाहिजे. किती टक्के आले पाहिजे? 100% आले पाहिजे. तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे. ठीक, तर मला तर वाटतं आता हे डिस्क्रिप्शन तुम्हाला जमेल. परत सांगतो बघा, 10% अवैध आहे म्हणून 10%ला पहिल्यांदा साईडला काढून टाकायचं. एकाला 42 भेटलं तर राहिलेल्याला दुसऱ्याला भेटणार आणि दुसऱ्यापैकी म्हणजे ज्याची टक्केवारी मोठी तो उमेदवार विजयी होणार आहे. तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे. चला करा, कम्पेअर करा. बघा काही नावं द्या, आपण नाव देऊत बघा, एकाचं नाव देऊत ए, दुसऱ्याला नाव देऊत बी. सर आपण म्हणत एला 48% मते मिळाली आणि बीला किती आहे? 42%. ठीक, म्हणजे पराभूत बी झाला आता आहे ना. बी ज्याला 42% मते मिळाली तो पराभूत झाला, ज्याला 48 म्हटले तो विजयी झाला. नाव दिले आपण विजयीला ए नाव दिले आणि याला काय नाव दिलं? बी नाव दिलं. पराभूतवाल्याला काय नाव दिलं? बी. ठीक, तर असं आम्हाला जमलं पाहिजे. सर याच्यापेक्षा याला ना किती टक्के कमी भेटले बघा, याला 48 आहे, याला 42 आहे, म्हणजे किती टक्के कमी भेटले? 6% काय भेटले? कमी भेटले, म्हणजे 6% तो हारला. किती टक्क्याने हारला? 6% हरला. सर 6% हरला म्हणजे कितीने हारला? बघा 12,000 मताने हारला, म्हणजे 6% म्हणजे किती रे? 12,000 मते. हे आम्हाला जमलं पाहिजे. तर 6% म्हणजे 12,000 मते हे आपल्याला सगळ्यात भारी जमलं पाहिजे आणि लक्षात राहिलं पाहिजे. लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, लक्षात असू द्या. ठीक, तर 6% बरोबर किती? 12,000 मते. याच्यावरच आता सगळं काम. मग वेगवेगळे प्रश्न आपल्याला याच्यावरच काढायचे आहेत, वेगवेगळे प्रश्न आता आपल्याला याच्यावरच काढायचे आहेत. ठीक, तर चला काढणं चालू करूत, काढणं चालू करूत. सर पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न असा आहे की त्या निवडणुकीत एकूण मतदान किती झालं असेल? काय विचारलं बघा, त्या निवडणुकीत एकूण, एकूण म्हणजे 100% मतदान काढायचं. कोणतं मतदान काढायचं? 100%. मग कसंही असू द्या, काही असू द्या, टेन्शन घ्यायचं नाही. आपण जसं सोडवत आलोय तसं सोडवायचं आहे, तसं सोडवायचं आहे. सोडवा बघा, सोडवा बघा. चला सोडव, सोडव, चला सर एकूण मतदान बरोबर. ठीक, बघा व्यवस्थित आहे का? एकूण मतदान, एकूण मतदान हे 100% होणार आहे, तर टेन्शन घ्यायचं नाही. 6% बरोबर किती आहे बघा सर, 6% बरोबर 12,000 दिले, लिहून टाका. 6% बरोबर 12,000. एकूण मतदान हे कधीही 100% होत असतं, तर 100% बरोबर किती आहे ते बघायचं. तर इथे लिहून टाकूत आपण 100% बरोबर, 100% बरोबर किती. बस तिरपा गुणाकार करूयात, करा तिरपा गुणाकार करा, याचा गुणाकार इकडे, याचा गुणाकार इकडे, तिरपा गुणाकार चालू करून टाकूत. चला मग काटाकाटी करा. सर 100 गुणिले 12,000 भागाकारात किती येणार रे? तर तुम्ही म्हणसाल सर 6. चला सर 6 1 6, साइन दोन्ही 12, वरचे 3 0 जशास तसे म्हणजे 2000. काही टेन्शन घ्यायचं नाही. 2000 गुणिले किती राहिले? 100. 100 राहिले, तर हे 100 वरचे 2 0 त्याच्यावर उचलून ठेवून द्या, म्हणजे 2000 वर किती शून्य वाढतील? तर 2 शून्य वाढतील. टोटल शून्य झाले 5. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, लाखावर 5 शून्य असतात, म्हणजे एकूण मतदान किती झालं? तर एकूण मतदान हे 2 लाख झालं. एकूण मतदान किती झालं? 2 लाख. असं आपल्या लक्षात असलं पाहिजे. सर मग त्या निवडणुकीत एकूण मतदान 2 लाख एवढं होणार आहे. हे असं करावं लागेल. सोपं आहे, एकदम सोपं आहे, काही टेन्शन. फक्त महत्त्वाचं कोणतं, तर हे आपल्याला भेटलं पाहिजे. हे जर भेटलं आपल्याला तर मग एकूण मतदान वगैरे वगैरे सगळे मतदान आपल्याला काढता येतात. तर एकूण मतदान किती झालं असेल? 2 लाख एवढं मतदान झालं असेल. आता आपल्याला काढायचंय की विजयी उमेदवाराला किती भेटलं असेल, पराभूतला किती भेटलं असेल आणि अवैध किती झालं असेल. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने काढू शकता. 2 लाखाचे 48% पण काढू शकता, 2 लाखाचे 42% पण काढू शकता, 2 लाखाचे 10% पण काढू शकता. पण ज्यावेळेस आपल्याला परीक्षेला एकच प्रश्न येतो, एकच प्रश्न काय की जर त्या निवडणुकीत बाकीच्या सगळ्या गोष्टी जशा असतं तसं, तर त्या निवडणुकीत विजयी उमेदवाराला किती टक्के मतदान मिळालं, तर मग आपण त्यावेळेस असं करत नसतो. म्हणून मग मी काय करेल, तुम्हाला म्हणेल विजयी उमेदवाराचं जर काढायचं असेल, कोणाचं काढायचं असेल विजयी, विजय उमेदवाराचं जर काढायचं असेल तर असंच काढा. ठीक, 6% बरोबर 12,000. विजय उमेदवाराची टक्केवारी किती आहे तर तुम्ही म्हणसाल सर 48% जास्त आहे म्हणून 48% विजय उमेदवाराची आहे, तर 48% बरोबर किती, बस एवढं. ठीक, करा तिरपा गुणाकार बघा, 48 गुणिले 12,000 भाग करत किती रे 6, भाग करत किती 6, काटाकाटी करा, काटाकाटी करा, 6चा पाडा तर येईलच, 6 1 6, 6 8 48, सर 8 गुणिले 12,000 बरोबर. हे 3 0 साईडला लिहून ठेवा आणि 12 8 किती होतात तर 96. म्हणजे विजयी उमेदवाराला किती मते मिळाली असेल तर 96,000 मते मिळाली असेल. विजयी उमेदवाराला 96,000 मते, हा विजयी झाला. ठीक, तर एक गोष्ट लक्षात असू द्या, विजयी उमेदवाराला 96,000 मते मिळाली. हा दुसरा प्रश्न, पहिला प्रश्नाचा आन्सर 2 लाख आणि दुसऱ्या प्रश्नाचा आन्सर विजय उमेदवाराला किती तर 96,000 मते विजय उमेदवाराला मिळाली असेल. ठीक, तर हे अशा पद्धतीने तुम्हाला जमलं पाहिजे, मला वाटतं जमेलच. चला सेम पराभूत जर विचारलं तर सर काही टेन्शन घ्यायचं नाही, जी प्रोसेस सांगितली त्या प्रोसेसनुसार करा. 6% बरोबर 12,000, 6% बरोबर 12,000, किती 12,000. आपल्याला विचारलंय किती टक्क्याचं पराभूत विचारलं आणि पराभूतची टक्केवारी किती आहे 42%, लिहून टाका 42% बरोबर किती. चला तिरपा गुणाकार, तिरपा गुणाकार, तिरपा गुणाकार करतो. चला यांचा यांचा गुणाकार 42 गुणिले 12,000 भागाकार किती रे तर 6, 6 1 6, 6 1 6, 6 7 42. चला करा 7 गुणिला किती करायचे 12,000. चला तर हे 3 0 साईडला लिहून टाकू आणि 12 7 84, म्हणजे पराभूत उमेदवाराला किती टक्के मते किती मते मिळाली तर 84,000. बघा याला 96,000, याला 84,000, दोघांच्या मतामदानामध्ये कितीचा फरक आहे 12,000 मताचा. हा हरलाय 12,000 मतांनी, याला 96,000 मिळाले म्हणजे 12,000 जास्त मिळाले. असं आम्हाला जमलं पाहिजे. सर इलिगल विचारलं, अवैध विचारलं तर काही टेन्शन नाही, 10% काढायचे आणि 10% काढायचे असेल तर सेम प्रोसेस, 6% बरोबर 12,000 तर 10% बरोबर किती, हे सोपं जाईल. ठीक, 10 गुणिले 12,000 भागिले किती 6, 6 1 6, 6 2 12, 2,000, 2,000 गुणिले 10 किती होते तर 20,000. संपलं, 20,000 मत हे काय झाले असेल अवैध मतदान झालं असेल, अवैध मतदान. तर अशा पद्धतीने आमच्या 4 प्रश्नाचे आन्सर आम्हाला जमले पाहिजे. चारही प्रश्नाचे आन्सर पटापट पटापट आणि पटापट काढता यायला पाहिजे. मला तर वाटतं काढता येईल, काय टेन्शन येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं कोणतं असेल तर हे इथं जे घेतोय आपण हे महत्त्वाचं आहे. हे जर काढता आलं कंपॅरिझन तर आपल्याला बाकीच्या बाकी सगळ्या गोष्टी समोरच्या निघून जातील. तर मग पहिला प्रश्न, एकूण मतदान 2 लाख, विजय उमेदवाराला 96,000, पराभूत उमेदवाराला 84,000 आणि अवैध किती तर 20,000. तर असं आम्हाला जमलं पाहिजे. ठीक, एखादा प्रश्न आहे का पुढे बघूयात, नाही आहे. ठीक, तर मग आम्हाला असं जमलं पाहिजे. ठीक, हा निवडणुकीचा टाईप सगळ्या परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे, मग तुमच्या राज्यसेवेपासून सर्व सेवेच्या तलाठी भरतीपर्यंत सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. त्यातल्या त्यात अवैधचा हा महत्त्वाचा आहे. तर ठीक, अशाच पद्धतीने आपण एक पुढचा टाईप आणि थोडीशी लेवल वाढून टाईप घेऊन येणार आहोत. तर भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबूत. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.